घुमतो दाही दिशा डंका, पुरुषार्थाचा पाईक राघव त्याच्या गोष्टी, आपुले वैभव आदर्शाची त्याच्या शिकवण घडवू लौकिका, कथा श्रीरामांची ऐका. अशीच प्रभू श्रीराम व भरत भेट यांची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. चित्रकूट पर्वतावरील आपल्या आश्रमात भगवान श्रीराम बसलेले होते. तेव्हा एकाएकी वन्य प्राण्यांचे प्रचंड आवाज होऊ लागले. वनामध्ये नेहमीपेक्षा वेगळे वातावरण दिसत होते. काय गडबड आहे हे बघण्यासाठी लक्ष्मण एका मोठ्या वृक्षावर चढले. चतुरंग सैन्यासह भरत येतो आहे हे बघितल्यावर ते श्रीरामांना म्हणाले, दादा, भरताशी युद्ध करून मी त्याला ठार मारतो. तोपर्यंत तुम्ही जानकी वहिनींना सोबत घेऊन चित्रकूटाच्या दुसऱ्या बाजूने खाली उतरा. लक्ष्मण फार दावादावाने बोलत होता. श्रीराम लक्ष्मणाला शांत करत म्हणाले, लक्ष्मणा, अरे भरतच येतो आहे ना, मग तू ते शस्त्र का घेतलंस? ठेव तू ते शस्त्र खाली. इकडे श्रीरामांना परत आणायला निघालेला भरत चित्रकूट पर्वत चढायला लागला होता. त्याच्या मस्तकावर जटा व वल्कलं नेसलेली होती. त्यांना पाहून श्रीरामांच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. आपल्या भावाला भेटण्यासाठी श्रीराम धावत सुटले. भरता भरता करत त्यांना कडाडून आलिंगन दिले आणि श्रीरामांनी भरताला विचारले, आपले बाबा कसे आहेत? हे ऐकून भरताच्या डोळ्यातून दबदबून पाणी आले. तो खाली पाहून म्हणाला, दादा, बाबा स्वर्गवासी झाले. बाबा बाबा असे करत श्रीराम मोठ्याने हंबरडा फोडतात. आता श्रीरामांनी पुन्हा अयोध्येत यावे असा आग्रह भरत करतात. पण श्रीराम भरताला म्हणतात, भरता, तू आता अयोध्येत परत जा. पिताच्या आज्ञेनुसार अयोध्येचे राज्य 14 वर्ष सांभाळ. 15व्या वर्षी पहिल्या दिवशी मी अयोध्येत परत येईन आणि तुझ्या इच्छेनंतरच राज्याचा स्वीकार करेन. हे ऐकून भरताला फार आनंद झाला. त्याने सोन्याच्या पादुका श्रीरामांना घालायला लावल्या व त्याच पादुका आपल्या मस्तकावर धारण केल्या. श्रीरामांना वंदन केले. दादा, आता याच पादुका सिंहासनावर राहतील. मी फक्त 14 वर्षच त्या राज्याचं दायित्व स्वीकारतो. आणि श्रीराम प्रभूंच्या त्या दिव्य पादुका मस्तकावर घेऊन परत अयोध्येकडे परत निघाला. राम भरताचे जसे प्रेम एकमेकांवर होते तसेच प्रेम आपण आपल्या बहीण भावांवर केले पाहिजे, नातेवाईकांवर सुद्धा केले पाहिजे. म्हणजे खरोखरच रामराज्य नांदेल. जय श्रीराम. धन्यवाद.
माझ्या गोष्टीचे नाव आहे वाल्या कोळी. खूप वर्षापूर्वी वाल्या नावाचा एक दरोडेखोर होता. ब्राह्मण कुळात जन्माला आला असला तरी त्याने धर्माचरण सोडून चोरी, खून आणि दरोडे घालणे हे जीवन कार्य मानले. आपल्या कुटुंबासाठी धन मिळवण्यासाठी तो वाट सरोला लुटत असे आणि विरोध केल्यास त्यांचा खूनही करत असे. त्याच्या क्रूरतेमुळे संपूर्ण परिसर भयभीत झाला होता. एके दिवशी नारद मुनी आपल्या ऋषी मंडळासह त्या अरण्यातून जात असताना वाल्याने त्याला लुटायचा प्रयत्न केला. नारद मुनीने त्याला विचारले, तू ज्याच्यासाठी हे पाप करतोस ते तुझ्या पापाचे वाटेकरी होणार का? या प्रश्नाने वाल्याचा ब्रह्मनिरास झाला आणि तो आपल्या घरी जाऊन आपल्या कुटुंबाला विचारतो, पण पत्नी आणि मुले ते जे पाप आपल्या नावावर घेण्यास नकार देतात. वाल्या खूप दुःखी होतो आणि तो नारद मुनीच्या चरणी शरण जातो. नारद मुनी त्याला राम हा दिव्य मंत्र जपण्याचा उपदेश देतात आणि पापातून मुक्त होण्याचा मार्ग सांगतात. वाल्या राम नामाचा अखंड जप करत राहिल्यामुळे त्याच्यावर वारूळ वाढते, पण त्याला त्याचे भानही राहत नाही. शेवटी नारद मुनी त्याला जागी केले आणि तो तेजस्वी महर्षी बनतो. वाल्या पूर्णतः बदल होतो आणि तो वाल्मिकी ह्या नावाने ओळखला जाऊ लागतो. त्याने रामायण ह्या महाकाव्याची निर्मिती केली, ज्यामुळे रामकथेचा संदेश त्रैलोक्यात पसरला. ही कथा सांगते की पश्चाताप, संतांचा सहवास आणि रामनामाचा जप मनुष्याचे जीवन बदलून त्याला पवित्र करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझ्या गोष्टीचे नाव आहे श्रावण बाळाची कथा. श्रावण बाळ जातो काशिया, जातो काशिया, खात्या पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. श्रावण हा अत्यंत कर्तव्यनिष्ठ आणि भक्तिशील होता. तो आपल्या अंध मातापित्यांची सेवा करण्याची सदैव तत्पर असे. त्याच्या आईवडिलांची जगातील तीर्थक्षेत्रांचे दर्शन करण्याची इच्छा होती, परंतु त्यांना काही दिसत नसल्यामुळे प्रवास करणे अशक्य होते. श्रावणाने त्यांची इच्छा पूर्ण करण्याचे ठरवले. त्याने एक साधा दोरखंड आणि दोन टोपल्या तयार केल्या. एका टोपलीत आईला व दुसऱ्या टोपलीत वडिलांना ठेवून तीर्थयात्रेसाठी निघाला. एका दिवशी ते एका जंगलात थांबले. श्रावण त्याच्या आईवडिलांना पाणी आणण्यासाठी नदीकडे गेला. तिथं राजा दशरथ शिकार करण्यासाठी त्या भागात आले होते. पाणी भरण्याचा आवाज ऐकून ते जनावर आहे असे समजून त्यांनी बाण सोडला, पण दुर्दैवाने तो बाण श्रावणाला लागला. श्रावण गंभीर जखमी अवस्थेतील त्यांनी राजा दशरथांना विनंती केली, माझ्या आई वडिलांना हे पाणी नेऊन द्या. राजा दशरथ त्याच्या आई वडिलांशी भेटले व ही दुर्दैवी घटना सांगितली. त्यांना खूप दुःख झाले. त्यांनी राजा दशरथांना शाप दिला की तुम्हालाही तुमच्या प्रिय मुलापासून वियोग सहन करावा लागेल. यापुढे शाप रामाच्या वनवासी योजला होता. बोध: आपण आपल्या आईवडिलांची सेवा करणे हे आपले मोठे कर्तव्य आहे. आपण आपल्या आईवडिलांची सेवा अतिशय भक्तिभावाने करायचे. म्हणूनच असं बोलावंसं वाटतं की मुलगा असावा श्रावण बाळासारखा. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, माझ्या गोष्टीचे नाव आहे त्राटिकेचा वध. एके दिवशी महर्षी विश्वामित्र अयोध्येत राजा दशरथाला भेटण्यासाठी आले व राजाला म्हणाले, दशरथा, या पृथ्वी तलावर सुख शांती नांदावी म्हणून मी यज्ञ आरंभिला होता, पण विध्वंसक राक्षसांनी त्या यज्ञात विघ्न आणून मला यज्ञ पार पाडून दिलं नाही. तेव्हा दशरथ राजा म्हणाला, मग मी आज तुम्हाला काय मदत करू? तेव्हा महर्षी दशरथाला म्हणाले, तुझा पुत्र राम याला माझ्याबरोबर पाठव, तो माझा यज्ञ सुरळीत पार पाडेल याची मला खात्री आहे. यावर दशरथ राजाने राम व लक्ष्मणाला विश्वामित्राबरोबर जाण्याची अनुमती दिली. राम व लक्ष्मण पित्याला वंदन करून विश्वामित्रासोबत निघाले. शरयू नदीकाठी आल्यावर विश्वामित्र रामाला म्हणाले, वत्सा, या शरयूच्या पाण्याने आचमन कर आणि बला व अतिबला या दोन विद्यांचा तू स्वीकार कर, म्हणजे तू संपूर्ण जगाचे रक्षण करशील. प्रभू श्रीरामाने शरयूच्या पाण्याने आचमन करून प्रसन्न मनाने दोन्ही विद्या शिकून घेतल्या. काही काळ चालल्यावर त्यांना एक भयंकर जंगल दिसले. विश्वामित्र रामाला म्हणाले, पूर्वी येथे संपन्न असे देश होते, परंतु भयानक शरीराचे अवाढव्य शरीर असलेल्या, हजारो हत्तींचे बल असलेल्या क्रूर त्राटिका राक्षसिणीने व तिच्या अतिक्रूर मारीच मुलाने हा संपूर्ण प्रदेश उजाड केला आहे. त्यामुळे या अरण्यात वस्ती करण्याचे कोणीही धाडस करत नाही. तेव्हा हे रामू, तू आपल्या सामर्थ्याने त्या दुष्ट राक्षसिणीला ठार मार व पुन्हा हा प्रदेश रमणीय कर. हे ऐकून राम म्हणाला, महर्षी, मी तिला मारू शकेल अशी मला खात्री आहे, पण स्त्रियत्व पापपूर्ण नाही ना? यावर विश्वामित्र म्हणाला, असंख्य निरपराध माणसांना मारणाऱ्याला मारणे पाप नसून पुण्यकर्मच आहे. महर्षीचे हे बोलणे ऐकून रामाने धनुष्याच्या प्रत्यंचेवर तीव्र टणत्कार केला. या आवाजाने सर्व दिशा निनादल्या. या आवाजाने त्राटिकाही क्रोधित झाली आणि आवाजाच्या दिशेने पळत निघाली. तिचे या तिघांकडे लक्ष गेले. त्यांना ठार मारून खाण्यासाठी चवताळून त्यांच्या अंगावर धावली. राम सावध होता. त्याने चपळाईने धनुष्यात बाण लावून तिच्या अंगावर सोडले व तिचे दोन्ही हात छाटले. लक्ष्मणाने रागाने तिचे नाक व कान कापून टाकले. श्रीरामाने दुसऱ्या बाणाने तिची छाती चिरून टाकली आणि क्षणातच त्राटिका गतप्राण झाली. सर्व अरण्यवासियांनी सुटकेचा श्वास सोडला. रामाला असंख्य धन्यवाद दिले. विश्वामित्रांनी आनंदित होऊन रामाला अनेक दिव्यास्त्र दिली. त्राटिकेचे मोठे संकट संपले होते. तिघेही यज्ञाच्या ठिकाणाकडे मार्गस्थ झाले. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, निष्पाप लोकांची बळी घेणारी व्यक्ती स्त्री असो की पुरुष असो, तिला ठार मारणे पाप ठरत नाही. धन्यवाद.
नमस्कार. या गोष्टीचे नाव आहे नारदांचा हितोपदेश. आपल्या पापात सहभागी होण्यास कोणीही तयार नाही हे पाहून वाल्याला खूप वाईट वाटले. तो हताश होऊन नारदांकडे आला व अगदी काकुळतेने म्हणू लागला, मुनिवर्य, तुम्ही माझे डोळे उघडले. सगळे सुखाची सोबती माझ्या पापाच्या वाट्यात कोणीही भागीदार व्हायला तयार नाही. आजवर मी बायकोसाठी, मुलांबाळांसाठी अनेकांची नाहक बळी घेतली. आता मला पश्चाताप होतोय. मुनिश्रेष्ठ, या पापातून मुक्त होण्यासाठी मला आता मार्ग दाखवा. तुमच्या रूपाने जणू काही देवच मला भेटलाय. तेव्हा नारद मुनी अतिशय प्रेमाने व आश्वासक स्वरात म्हणाले, वाल्या, हताश होऊ नको. ज्याला आपल्या वाईट कर्मांचा पश्चाताप होतो तो मनुष्य नक्कीच सुधारतो. तू आता एकच काम कर. एक वचनी सत्यप्रिय जनहितदक्ष अशा श्रीरामांचे अखंड नामस्मरण कर. योग्य वेळ येताच तुझे कल्याण होईल. वाल्याने लगेच प्रतिज्ञा केली. हे मुनिवर्य, मी आपला खूप आभारी आहे. तथास्तु तथास्तु, नारायण नारायण म्हणत त्रिनेत्रा त्याला साथ देत पुढील प्रवासात निघून गेली. माझी गोष्ट संपली. या गोष्टीचे तात्पर्य आहे की थोर मोठ्यांचा हितोपदेश नक्कीच पालनकर असतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझ्या गोष्टीचे नाव आहे रामायणातील कथा परशुरामांचे गर्भहरण. राम आणि सीता यांच्या विवाहाची सुखद वार्ता राजा दशरथाच्या कानावर घालण्यात आली आणि सुमुहूर्त पाळण्यात आला. आनंदी वातावरणात थाटामाटात विवाह सोहळा संपन्न झाला. जनक खूप आनंद झाला. राम सीता यांच्या विवाहाबरोबरच लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचे विवाह झाले. नंतर सर्व मुलं आणि सुनांसह राजा दशरथ आनंदानं अयोध्येला परत निघाले. इतक्यात मध्येच एक नवं विघ्न उभं राहिलं. रामानं शिवधनुष्य लीलया मोडल्याचं वृत्त परशुरामांच्या कानावर गेलं होतं. राम आपल्यापेक्षा पराक्रमी कसा असू शकतो? शक्यच नाही. ते भयंकर संतापले होते. रामाच्या पराक्रमाची परीक्षा देण्याचं त्यांनी ठरवलं होतं, म्हणून ते मिथिला नगरीत निघाले होते. आपल्यापेक्षा कुणी पराक्रमी असूच शकत नाही असा अहंकार त्यांच्या मनात ठासून भरला होता. त्यामुळे रामसमोर दिसताच रागानेच त्यांनी विचारलं, रामा, तू म्हणे सहजपणे शिवधनुष्य मोडलंस. माझ्या या गोष्टीवर विश्वास बसत नाही. हा काहीतरी जादूटोणाचा प्रकार असावा. खरोखरच तू शूर असशील तर माझ्याजवळ हे वैष्णव धनुष्य, त्यावर एकदा तरी बाण चढून दाखव, नाहीतर माझ्याशी दोन हात करायला तयार. मुनिराज, असे कोपिष्ट होऊ नका. आपणाशी लढाई करण्याचं खरंच मी काही कारण नाही. ही सत्यवचने आहे. हजारोंच्या जनसमुदायासमोर मी शिवधनुष्य मोडले सत्य. मुनिराज, तर आपण खरंच विश्वास ठेवावा. हो दावरा, आपण मला अतिशय प्रिय आणि वंदनीय आहात. हे पहा, असं गोड गोड बोलून मला फसवू नकोस. तुझ्या पराक्रमाची परीक्षाच मला घ्यायची आहे. तू सांगतोस ते सत्य आहे ना? मग आता या वैष्णव धनुष्याला बाण जोडून दाखव. आपला अवमान करावं असं मला मुळीच वाटत नाही, पण आपण हट्टीलाच पेटला आहात तर मलाही या परीक्षेत उतरलंच पाहिजे. असं म्हणून रामाने सीतेला व परशुरामांना वंदन करून वैष्णव धनुष्याला सहज बाण जोडून दाखवलं. परशुरामांचा गर्वाचा जोर खाली झाला आणि ते तपश्चर्येला निघून गेले. अशा रीतीने परशुरामांची मनाची खात्री करून दिल्यानंतर दशरथ राजासह सर्व मंडळी अयोध्येला सुखरूप पोचली. मित्रांनो, खरं शौर्य लपून राहत नाही, त्याचा प्रत्येक वेळी अनुभवायला येतो. मात्र त्याचबरोबर हे समजून घ्यायला पाहिजे की शौर्य असलं तरी त्याचा उपयोग दुष्टांच्या संहारासाठीच करावा आणि हेही समजून घ्यावं की अंगी शौर्य असलं तरी त्याचा अहंकार नसावा. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सस्नेह नमस्कार. मी जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचे नाव आहे श्रीरामांची खारताई. श्रीराम जेव्हा लंकेमध्ये जायला तयार झाले, लंकेमध्ये जाण्यासाठी पूल बांधायचे असं ठरलं. त्यासाठी खूप मोठमोठे दगड, माती, वाळू, वृक्ष ही सगळी तयारी लागणार होती. श्रीरामांची वानरसेना ठरल्याप्रमाणे खूप मोठमोठे खडक, वृक्ष असे घेऊन यायला लागले आणि सेतुबंधनाचं काम सुरू झालं. हे सगळे एक छोटीशी खारताई पाहत होती. तिने ठरवलं आपण पण श्रीरामांना मदत करायची. पण तिने विचार केला, मी तर एवढी छोटी, मला कशी काय श्रीरामांना मदत करता येईल? मग तिला एक सुचली युक्ती.
ती जवळच्या वाळूमध्ये गेली आणि त्या वाळूमध्ये गडागडा लोळली आणि ती ओली वाळू असल्यामुळे तिच्या अंगाला चिटकली आणि ती ओली वाळू ती सेतूवर जाऊन पडली. ते एका वानराने बघितलं आणि त्याने सगळ्या आजूबाजूच्या वानरांना ते दाखवलं आणि सर्व खो खो हसायला लागले. त्या खारुताईला कळेच ना की हे सर्व का हसतायत. मग त्यातला एक त्याने विचारले, वानर दादा, वानर दादा, तुम्ही का हसताय? मग त्यातला एक वानर म्हणाला, अगं खारुताई, तू जर असं करत राहिलीस तर हा पूल पूर्ण होणार कधी आणि आम्ही लंकेत जाणार कधी? ह ह ह, काहीतरी वेडकल्पना, असं कधी कोणी पूल बांधतं का? मग हा प्रकार श्रीराम दुरून पाहत होते. ते जवळ आले आणि त्या छोट्याशा खारुताईला आपल्या हातात उचललं आणि ते वानरांना उद्देशून म्हणाले, मंडळी, एक लक्षात ठेवा, कोणतेही काम छोटं किंवा मोठं नसतं. काम करणारा मनापासून आणि कोणत्या उद्देशाने काम करत असेल. रामराया, रामराया, मला पण तुम्ही काहीतरी आशीर्वाद द्या ना, असं रामरायांना म्हटली. मग रामरायांनी त्यांचे कोमल हात हळूच तिच्या पाठीवर फिरवले. बरं बरं का मुलांनो, असं म्हटलं जातं की खारुताईच्या अंगावरचे जे पट्टे आहेत ना, ते तेव्हापासून मिळालेले आहेत तिला श्रीरामाचा आशीर्वाद म्हणून. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, माझ्या गोष्टीचे नाव आहे लंका दहन. राम आणि लक्ष्मण वानरसेनेबरोबर सीता मातेला शोधत होते. तेव्हा ते भारताच्या दक्षिणेला पोहोचले. तिथे पोहोचल्यावर अथांग समुद्रच दिसत होता. त्या पलीकडे काहीही दिसत नव्हते. हनुमान स्वतः सीतेच्या शोधात निघाले. समुद्रावरून उडत ते लंकेपर्यंत पोहोचले. लंकेतील अशोकवनात एक दुःखी स्त्री झाडाखाली बसलेली दिसली. हनुमानाने ओळखले, हीच आपली सीता माता आहे. हनुमान सीतेजवळ गेला. सीता घाबरून म्हणाली, तू नक्कीच रावणाने पाठवलेला मायावी राक्षस आहेस, दूर हो, दूर हो. हे ऐकून हनुमानाने त्याच्याजवळ असलेली श्रीरामाची अंगठी सीतेला दाखवली व म्हणाले, श्रीरामांनी सांगितले आहे की तुम्हाला ते इथून लवकरच घेऊन जातील. सीता खूप आनंदी झाली व चुडामणी हनुमानाला देत म्हणाली, मी त्यांची वाट पाहेन. चुडामणी घेऊन हनुमान निघाला, पण त्याला खूप भूक लागली होती. सीतेच्या परवानगीने अशोकवनातील फळे खाऊ लागला. फळे खात उड्या मारत हनुमानाने झाडांच्या फांद्या तोडल्या, झाडे तोडली. रावणाचे शिपाई पकडायला आले तर हनुमानाने सर्वांना ठार केले. पुन्हा अनेक शिपाई आले व हनुमानाला पकडून त्यांनी रावणासमोर उभे केले. शिपायांनी रावणाला सर्व हकीकत सांगितली. रावणाला वाटले, एवढेसे माकड तर आपले काय करणार आहे, याला चांगलंच धडा शिकवू. रावण म्हणाला, या माकडाची शेपटी जाळून टाका. शिपायांनी हनुमानाच्या शेपटीला खूप चिंध्या गुंडाळल्या. हनुमान शेपटी लांबच लांब करू लागला.
शेपटी संपतच नव्हती. शेवटी शिपाई थकले आणि चिंध्यांवर तेल ओतले आणि चिंध्यांसहित शेपटी पेटवून दिली. पेटलेल्या शेपटीसह हनुमान महालाबाहेर आला. या झाडावरून त्या झाडावर, या घरावरून त्या घरावर, या वाड्यावरून त्या वाड्यावर असं उड्या मारत हनुमानाने सगळीकडे आग पसरवली. घरे, झाडे, वाडे आगीत जाळून गेले. सोन्याच्या लंकेला राखमय करून टाकले. अशा प्रकारे ज्या रावणाने हनुमानाला साधारण माकड समजले, त्याने सोन्यासारख्या लंकेचे दहन केले आणि रावणाचे गर्वहरण केले. म्हणूनच कधीही गर्व करू नये. धन्यवाद.